नमस्कार. आपल्या आयुष्यात सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. आपल्या आयुष्यात सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद आणि तो आनंद आपल्या जन्माबरोबर विनामूल्य मिळालेला असतो आणि तो आनंद जन्माबरोबर आपल्या जन्माबरोबर विनामूल्य मिळालेला असतो, लक्षात ठेवा. पण हे बऱ्याच लोकांना पण हे बऱ्याच लोकांना आयुष्य संपेपर्यंत आयुष्य संपेपर्यंत त्याची कल्पनाच नसते त्याची कल्पनाच नसते. आणि म्हणूनच प्रत्येक उगवणाऱ्या दिवसाला आनंदाने सामोरे जा आणि म्हणून प्रत्येक उगवणाऱ्या दिवसाला आनंदाने सामोरे जा. मावळताना तो दिवस तुम्हाला खूप समाधान समाधान देऊन जाईल. मावळताना तो दिवस तुम्हाला खूप समाधान देऊन जाईल, लक्षात ठेवा. धन्यवाद.